मंडळी, दिवाळीच्या तयारीची पूर्व तयारी ही आपण करतो आहोत. आज बघणार आहोत आपण चकलीची भाजणी घरी कशी बनवायची. त्यासाठी पहिली 1 वाटी चण्याची डाळ आपण भाजणार आहोत. त्याच्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ भाजणार आहोत. त्याच्यानंतर पाव वाटी उडदाची डाळ भाजायची आहे. नंतर ज्या वाटीने चण्याची डाळ घेतली त्याच वाटीने 2 वाट्या तांदूळ आपण घेतो आहोत. हे 1 किलोच्या भाजणीचं प्रमाण आहे. त्यानंतर पाव वाटी पोहे म्हणजे साधारण 2 चमचे पोहे आणि त्याच्या अर्धे साबुदाणा, हे अर्धा चमचा काळी मिरी, 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरं असं ह्यात भाजून घालायचं आहे. हे खूप भाजायचं नाही, गरम करायचं आहे आणि लगेचच त्याच्यावर घालायचं आहे, म्हणजे त्याचा वास भाजणीला चांगला येतो. ही भाजणी आपली भाजून तयार झालेली आहे. आता हे पीठ भाजणीचं दळून आलेलं आहे, अशा पद्धतीने बारीक दळून आणलेलं आहे. आणि ही आपण आता 3 वाट्या भाजणी इथे घेणार आहोत चकल्या करण्याकरता. सगळ्यात प्रथम हे पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळण्याकरता खाली इकडे तिथे उडू नये म्हणून एखादा चमचा किंवा बीटर अशाने थोडं मध्ये ढवळलं की छानपैकी पीठ चाळून निघतं. आता हे 3 वाट्या पीठ आपलं चाळून तयार झालेलं आहे. तर ह्याच्याकरता आपल्याला उकड काढायची आहे या भाजणीपासून. तर त्याच्यामध्ये 1 चमचा तिखट, 2 चमचे तीळ, चवीपुरतं मीठ आणि पाव वाटी तेल घालायचं आहे. तसंच 3 वाट्या भाजणी आहे तर 1.5 वाटी पाणी घालायचं आहे.
आणि हे तेलाचं प्रमाण दाखवलेलं आहे, हे बघा. आणि हे तेलाचं प्रमाण आहे, पण तुमच्या चमच्यामध्ये, ऐकण्यामध्ये कुठे थोडासा फेरफार झाला, चकली जर फसली, तेल जास्त झालं तर अर्धा भांडं भाजणीचं पीठ वगळून ठेवायचं, सगळ्या भाजणीच्या चकल्या करायच्या नाहीत. जर काही बिघडलं त्याच्यात तर तुम्हाला ती भाजणी मिक्स करून त्या चकल्या पूर्ववत करता येतात. तर ह्या भाजणीला आपण उकळत्या पाण्यात घालून आता हे पीठ ताटामध्ये आपण काढून घेऊया. याच्यामध्ये तेल, पाणी, तीळ, तिखट आणि मीठ असं सगळं घालून हे बाहेर आणलेलं आहे, पातेल्याच्या बाहेर काढलेलं आहे. आणि आता हे मळून घ्यायचं आहे. साधारण थोडं घट्टच ठेवायचं, खूप पातळ पीठ होता कामा नये, नाहीतर मग चकल्या तळायला वेळही लागतो आणि त्या बिघडू शकतात, कडक होऊ शकतात किंवा आतून मऊ पडू शकतात काही वेळेला. तर अशा पद्धतीने पीठ मळून मळून मात्र घेणं खूप आवश्यक आहे, नाहीतर चकली मोडते, तुटते मध्येच. तर हा सोऱ्या आहे चकली पाडण्याचा. त्याच्यामध्ये पीठ घालून आता आपण हे झाकण नीट लावून घेऊया. या चकल्या अशा पद्धतीने बटर पेपर मी घेतला आहे, प्लास्टिकचा पेपरसुद्धा घेतला तरी चालतो. एका मोठ्या ताटलीवर मी बटर पेपर घातलेला आहे. तुम्हाला जसं कन्व्हिनियंट पडेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि सुरेख चकलीला काटा आणि छान शेपही येतो आहे. अशा पद्धतीने चकली आपण तळणीमध्ये घातलेली आहे. सोऱ्यामधून चकलीच्या काढून ही तळणीमध्ये घातलेली आहे. आणि ही चकली तळताना जे वरती तेलाचे बुडबुडे येतात, ती चकली तळून झाली की ते बुडबुडे बंद होतात, त्यावेळेला ती चकली बाहेर काढायची. अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या केल्या आणि खूप कुरकुरीत आणि चविष्ट अशा चकल्या. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.